जर पुन्हा मोदी सरकार आलं तर लोकशाही संपून जाईल अशी भीती शरद पवार यांच्या भगिनी सरोज पाटील यांनी व्यक्त केली आहे. शरद पवार आमचा वटवृक्ष आहे, तो भक्कम आहे, आमचं कुटुंब सुसंस्कृत आहे, आम्ही नेहमी घरामध्ये येताना राजकीय चपला बाहेर काढतो अशा शब्दांमध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी sunetra pawar आणि supriya sule या दोघींचंही कौतुक केलंय. बाप से बेटी सवाई असं मला वाटतं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सुप्रिया ताईंचा अभ्यास प्रचंड आहे. sunetra pawar या स्वभावानं अतिशय गुणी आहेत, पण अभ्यासू नेता लोकसभेमध्ये पाठवायचा असेल तर शहाणी लोक सुप्रियाला निवडून देतील असा विश्वासही saroj patil यांनी व्यक्त केला आहे.
घरी आमच्याकडे सगळ्या पक्षातले लोक यायचे, त्यांचे विचार ऐकलेले, पण सध्याचं चित्र अत्यंत असमाधानकारक आहे. आणि विशेषतः जे स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी भाग घेतला आहे किंवा संयुक्त महाराष्ट्र चळवळीत ज्यांनी भाग, त्यांना हे अत्यंत दुःख की पुढच्या पिढीला आम्ही काय देतोय. पुढ जर मोदी सरकार निवडून आलं तर पुढच्या पिढीला लोकशाही असणार नाही. मी जो स्वतःमध्ये कायापालट केला त्याला तोड नाही. आम्हाला सुद्धा असं बोलता येणार नाही किंवा इतर कोणाला राजकारण इतकं सुंदर ती राज्य ह्या लोकसभेत बोलते की सगळे विरोधी पक्षसुद्धा कानात प्राण आणून ऐकत असतात. ही किती म्हणजे मी तिला हे लिहिते की बापसे बेट्यास बेटी सवाई, असं कधी कधी मला लिहावं असं वाटतं.